सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या वतीनं आयोजित आठव्या आंतरराष्ट्रीय गारमेंट फेअरचं बंगळुरू इथं थाटात उद्घाटन झालं.
सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या वतीनं आयोजित आठव्या आंतरराष्ट्रीय गारमेंट फेअरचं बंगळुरू इथं बुधवारी थाटात उद्घाटन झालं. बंगळुरू येथील शृंगार पॅलेस ग्राउंडवर राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते 3 दिवसीय फेअरचं उद्घाटन झालं. यावेळी आमदार सुभाष देशमुख, रिलायन्स कंपनीच्या कंझ्युमर विभागाचे सहाय्यक उपाध्यक्ष शरद कुमार, सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचे अध्यक्ष निलेश शहा, फेअर कमिटीचे अध्यक्ष सुनील मेंगजी, सचिव व्यंकटेश मेंगजी यांची प्रमुख उपस्थिती होती. असोसिएशनचे संचालक अमित जैन यांनी सूत्रसंचालन तर प्रकाश पवार यांनी आभार मानले. या फेअरमध्ये 104 गारमेंट कंपन्यांचे स्टॉल असून यात 120 युनिफॉर्म ब्रँड तसंच 12,000हून अधिक डिझाईन्सचा समावेश आहे. यावेळी बोलताना महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan म्हणाले की, सोलापूरच्या गारमेंट उद्योजकांमध्ये एकी आहे. याच एकीच्या बळावर देशातील बाजारपेठांसोबत आंतरराष्ट्रीय गारमेंट बाजारपेठांमध्येही सोलापूरच्या उद्योजकांनी उतरावं, त्यांची ती क्षमता आहे. गुणवत्ता, विश्वासार्हता आणि प्रामाणिकपणा या त्रिसूत्रींच्या आधारावर निश्चितच आंतरराष्ट्रीय गारमेंट बाजारपेठांमध्ये सोलापूरकर छाप पाडतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गारमेंट उद्योगात सक्रिय उद्योजकांनी उलाढालीची चिंता न करता मार्केटिंग कौशल्य शिकून निर्यात करण्याचं धाडस केलं पाहिजे, असं मत आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केलं.